मनुस्मृती आणि मनाचे श्लोक विरोधात वसंतरावजी नाईक अधिकारी कर्मचारी संघटनेचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. आधुनिक आणि पुरोगामी राज्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाराष्ट्राच्या अभ्यासक्रमात विषमतामूलक वर्ण व्यवस्थेचे धडे देणारी, जातीय विषमतेला खतपाणी घालणारी मनुस्मृती आणि मनाचे श्लोक समाविष्ट करण्याचा जो प्रस्ताव समोर आला आहे, तो अंधश्रद्धेला पूरक ठरणारा प्रतिगामी स्वरूपाचा आहे. नवीन शैक्षणिक धोरणातील अभ्यासक्रमात मनुस्मृती आणि मनाचे श्लोक समाविष्ट करण्याऐवजी मनुस्मृती कोणी जाळली आणि का जाळली याचा समावेश करण्यात यावा. शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृती आणि मनाचे श्लोक समाविष्ट करण्यात येऊ नये, असे निवेदन 3 जून रोजी दुपारी 12 वाजून 20 मिनिटांनी वसंतरावजी नाईक अधिकारी कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर विजय चव्हाण यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. यावेळी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
मी प्राध्यापक डॉक्टर विजय चव्हाण, वसंतरावजी नाईक अधिकारी कर्मचारी संघटना, महाराष्ट्र राज्य, जिल्हा शाखा अकोल्याचा मी अध्यक्ष आहे. महाराष्ट्र हे आधुनिक आणि पुरोगामी राज्य आहे. शिवशाही, फुले, आंबेडकराचा वारसा लाभलेल्या या महाराष्ट्र राज्यामध्ये नवीन शैक्षणिक धोरणानुसार अभ्यासक्रमात मनुस्मृती आणि मनाचे श्लोक हे अभ्यासक्रमात समाविष्ट करण्याचा शासनाचा जो प्रस्ताव आहे, तो प्रस्ताव आधुनिक आणि पुरोगामी महाराष्ट्राला वर्णव्यवस्थेकडे नेणारा, जातीय व्यवस्थेला खतपाणी घालणारा आहे. हा प्रस्ताव फेटाळण्यात यावा, तो मागे घेण्यात यावा. या प्रस्तावाऐवजी शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृती कोणी जाळली आणि का जाळली हे अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यात यावे. यासाठी आम्ही आज अकोला येथील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिले आहे. या निवेदनात मनुस्मृती आणि मनाचे श्लोक अभ्यासक्रमातून मागे घेण्यात यावे, अशी आमची मागणी आहे. ही आमची मागणी जर शासनानं मान्य केली नाही, तर भविष्यात आम्ही कायदेशीर मार्गाचा अवलंब करू, अशी आमच्या संघटनेची मागणी आहे.